मुद्दा असा आहे म्हणूनच म्हणजे हा विषय किंवा तुम्हाला तुमच्याशी गप्पा मारणं हे सगळं करण्याचा हेतू हाच आहे की एरवी तर ठीक आहे, आपण झेंडावंदन करतो, आपण you know सगळं फ्लॅग हॉइस्टिंग करतो, आपण त्यावेळेला सगळ्यांना सैनिकांना किंवा ह्यांना वगैरे देतो, पण अदरवाईज आपल्या रोजच्या राहण्यामध्ये जगण्यामध्ये त्यांना सामावून घेणं, त्यांना समजून घेणं, ती सायकोलॉजी समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे असं आपल्या बोलण्यामधनं किंवा ह्या ह्याच्यातनं यायला पाहिजे असं हा हेतू पण आहे या पॉडकास्टचा.
हो, निश्चितच. हं, हं.
तर ह्याच्यासाठी मग नागरिकांनी काय करायला पाहिजे किंवा कुठल्या प्रकारचं स्टेट ऑफ माइंड किंवा मेंटॅलिटी बदलायला पाहिजे किंवा अप्रोच बदलायला पाहिजे असं आपण म्हणू?
हं, हं. हां, अप्रोच अप्रोच बदलायला म्हणजे जसं मी बोललो पहिला हा जो दृष्टिकोन आहे ना तो बदलायला पाहिजे की बाबा त्यांनी राष्ट्रासाठी एवढं केलेलं आहे आपल्या ह्याच्यासाठी, बरोबर ना. काय प्रत्येकजण काय बलिदान देत नाही किंवा काय शहीद होणारे कमी असतात वगैरे, पण ते अपंग होतात, हे होतात त्या ह्याच्यामध्ये सगळं. तर त्यांच्या त्यांच्याप्रती आपल्याला एक म्हणजे असा दृष्टिकोन न ठेवता त्याच्याकडे या दृष्टीने बघायला पाहिजे की ह्यांनी आपलं पंधरा वर्ष का होईना का वीस वर्ष काय जी आहे ती सैन्य दलात भरती होऊन एक वेगळ्या प्रकारचं त्याला तुमच्यासारखं नॉर्मल आयुष्य नाही जगलेलं, वेगळं ॲबनॉर्मल आयुष्य जगलेलं जगलेलं आहे.
हम्म. बर,
तर त्याच्याप्रती एक आपल्याला कृतज्ञता असायलाच पाहिजे.
ते झालंच, पण म्हणजे कृतीच्या दृष्टीने कृतीच्या दृष्टीने काय?
हां हां आता कृतीच्या दृष्टीने म्हणाल तर असं आहे की आपण कृतीच्या दृष्टीने जे आता सैनिक कल्याण कार्यालय जे आहे ज्याची निर्मिती झालेली आहे ही त्यांच्या वेलफेअर करताच आहे.
हम्म.
तर त्या वेलफेअरमध्ये आपण म्हणजे त्यांचा एक आदर ठेवून, जो अवेअरनेस मी म्हणतो की कमीत कमी त्यांच्याप्रती ही भावना ठेवून तुम्ही त्या फ्लॅग डे फंडाला की ज्या फ्लॅग डे फंडामधनं या सगळ्या माजी सैनिकांना आणि ह्यांच्या वेलफेअरचं सगळं हे केलं जातं, तर त्याला तुमच्या क्षमतेप्रमाणे की ते काय म्हणत नाहीत तुम्ही हजारो रुपये द्या, लाख रुपये द्या, तुम्ही एक रुपये दिलात तरी तुम्हाला आठवत असेल तुमच्या कॉलेज लाईफमध्ये की ते बॉक्स घेऊन फिरायचे आणि तो एक झेंडा लावायचे, त्या झेंड्याची किंमत किती असायची, एक रुपये असायची.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, तर ती मग ते एक फक्त प्रतीक आहे, आपल्या आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. कारण तो फंड जमा करणं, तो एक मुद्दा राहून गेला आहे, तो फंड जमा करणं हे गव्हर्नमेंटनीच वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सना टार्गेट दिलेली आहे, तुम्ही एवढे कोटी करायचे, तुम्ही एवढे कोटी करायचे, तुम्ही एवढी कोटी करायचे.
हम्म. हम्म, हम्म.
तेव्हा त्या फंड्सचा हे नाही आहे, प्रश्न नाही आहे. पण एवढं मिळतं तर मी कशाला देऊ अशी भावना असताना असायला नको.
हम्म. हम्म.
तुमच्या ह्याच्यामधनं तुम्ही काहीतरी जेवढं शक्य होईल तेवढं करायला पाहिजे.
तुमच्या परीने जेवढं जेवढं काही करता येईल, एकतर आर्थिकदृष्ट्या आणि दुसरी गोष्ट
हां, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा काही काही अशी आहेत की काही काही आता मी बघितली आहेत म्हणजे की त्याची भांडणं, आपण भांडणं म्हणू त्याला, हां, शेवटी त्याला भांडणच म्हणतात की ती ती एरवीसुद्धा होत असतात. पण मग त्या काही कायदेशीर हे करून ते कोर्टात जाणं, हे करणं, ते करणं, म्हणजे माजी सैनिकांच्या विरुद्ध, थोडक्यात माजी सैनिकांच्या विरुद्ध. बाकीचं ते सगळं चालूच आहे, ते काय आपण काय <laughs> त्याला अनअवॉइडेबल ते.
पण मला असं वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा नियम आहेत ना, की त्यांना जर का ह्या वेलफेअर ह्या अ, अ, केंद्रातनं जर फॅसिलिटी हवी असेल वेलफेअरचं, तर त्यांचे सुद्धा काही नियम आहेत ना, म्हणजे त्यांना ते नियम काय आहेत?
हां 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 तर त्यांचा नियम असा आहे की आता मी तुम्हाला म्हणलं की बत्तीस आपले स्टेट्स आहेत, एक केंद्रीय बोर्ड आहे, बत्तीस स्टेट्स आहेत. तर हे जे सैनिक कल्याण विभाग जो आहे म्हणजे प्रत्येक स्टेटचा, तर त्याचा मुख्य हे असं आहे की त्या ज्याला हे वेलफेअर त्याला ह्या फॅसिलिटीज पाहिजे त्याचा जन्म हा आता आपण महाराष्ट्रात म्हणू, म्हणजे त्याचा जन्म महाराष्ट्रात झालेला असला पाहिजे, किंवा जी त्याची सर्व्हिस आहे, जो रिटायर झाला, ज्या दिवशी रिटायर झाला त्या दिवसापासून पुढे पंधरा वर्ष त्याने त्याचं वास्तव्य महाराष्ट्रात असायला पाहिजे,
हं. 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 हं.
तर तो एलिजिबल होतो.
हं.
मग त्याला ते कार्ड मिळतं. आणि हे कार्ड मिळवणं फार महत्त्वाचं आहे, कारण जिथे तिथे त्या सैनिकाला ते कार्ड लागतं सगळ्यात पहिले, जसं आपलं आधार कार्ड, म्हणजे हे सगळ्या बाकी गोष्टी आहेत, पण ते कार्ड त्याला मिळवायला
हं. हं.
हा मेन त्याच्यातला नियम आहे.
हां.
म्हणजे हे प्रत्येक स्टेटमध्ये, त्या स्टेटमध्ये त्याचा जन्म झालेला असायला पाहिजे किंवा त्या स्टेटमध्ये त्याने रिटायरमेंटनंतर पंधरा वर्षाचं त्याचं वास्तव्य पाहिजे, हा नियम आहे.
हं. नाही, ह्या नियमात जर बसत असेल तर त्या सैनिकाला त्या फॅसिलिटीज मिळतात.
हां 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 मग आता सैनिक कल्याण कार्यालय काय करतं की हे जे काही नियम आहेत किंवा मग याच्यासाठी काही कागदपत्र द्यायला लागतात बरीच. आता मी त्यांच्याबरोबर बसूनच, म्हणजे माझ्यासमोर काही गोष्टी चालतात ऑफिशियल, ते लक्षात येतं की मग मग ते आधार कार्ड आहे, पहिलं लग्न झालं आहे, हे झालं आहे, ते झालं आहे वगैरे, मग ते ह्याचं मॅरेज सर्टिफिकेट आण, तुमच्या ह्याचं सर्टिफिकेट आण, हे सगळं.
मग केंद्र त्यांना मदत पण करतं ह्या सगळ्या अ,
केंद्र डायरेक्ट नाही हे करत, ते जे तो जो त्याचा जिल्हा, तो ज्या जिल्ह्याचा सदस्य आहे त्याचा कार्ड आहे, ते त्याच्यामार्फत होतं सगळं.
सदस्य आहे किंवा तिथला आहे. अच्छा.
मग तो सगळं तो जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी जो असतो त्या जिल्ह्याचा, तिथून मग तो स्टेटला हे करतो आणि मग ते त्यांच्या ह्याच्यात जर त्यांच्या अधिकारात जर ते असेल तर तो प्रॉब्लेम त्याचा सॉल्व्ह होतो.
हं.
समजा त्यांच्या अधिकारात नसेल, ते के एस बीमध्ये असेल तर मग तिकडे फॉलोअप वगैरे असं त्या गोष्टी सगळ्या चालतात.
तर म्हणजे आपल्याला खरं नागरिकांसाठी हे तसं खूप सोपं आहे की ह्या केंद्राशी जर तुम्ही निगडीत असाल किंवा तुम्ही जर का त्यांच्याशी कनेक्टेड असाल तर तुम्ही त्या सैन्या ह्याच्या दलासाठी आपल्या परीने जे काय करता येईल ते करता येतं.
हां, हो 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 सोपं आहे, एकदम सोपं आहे तुम्हाला.
हां, सो त्याच्यासाठी हे केंद्र स्थापित केलेलं आहे आपल्या सरकारने.
हो.